आदिवासी समाजावरील होत असलेल्या अन्यायाविरोधात आज शुक्रवारी जय वळेखन आदिवासी विकास संघ वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आदिवासी समाजात बोगस घुसखोरी, पदभरती विलंब याबाबत संविधानिक पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आदिवासी मंत्री उईके यांच्या बॅनरवर गांजरचा हार टाकून निषेध व्यक्त करण्यात आला. आदिवासी समाजाला गांजर दाखविणाऱ्या आदिवासी मंत्री असा उल्लेख करण्यात आला. या दरम्यान आंदोलकाने स्वतःच्या गळ्यात गांजरचा हार टाकून जोरदार घोषणा देत उपजिल्हाधिकारींना निवेदन देऊन विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. धरणे आंदोलनात युवकांचा मोठा सहभाग दिसून आला.
मी रोहित झाकर्डे, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही मुस्लिम बांधवांनी टाकणकार जमातीचे खोटे साठे सर्टिफिकेट तयार करून जातवैधता प्रमाणपत्र मिळवलेले आहे आणि टाकणकार जमाती अमरावती, बुलढाणा आणि अकोला तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. पण कु कुठंतरी या समितीने पैशाचा व्यवहार करून हे प्रमाणपत्र घेतलेले आहे आणि याच्यावर एस I T समिती स्थापन करून याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. सध्या बंजारा समाज आणि धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण करत आहे का ते असंवैधानिक मागणी आहे. त्यांना कुठेतरी आदिवासीचं आरक्षण देऊ नये व तसेच रखडलेली बारा हजार पाचशे पदभरती हा सुद्धा तात्काळ सुरू करावे. या विविध मागण्यासाठी आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयवळेखन आदिवासी विकास संघ व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने आज आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवशी धरणे आंदोलन करत आहोत. परंतु याच्यावर जर तोडगा शासनाने व सरकारने काढला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनावर आम्ही लाखोच्या संख्येने धडकू असा इशारा या सरकारला देत आहोत.
तर माझं नाव शिवम गोरख भील आहे. मी अमरावतीतील क्रमांक एक गाडगेनगर येथील आदिवासी शासकीय आदिवासी वसतिगृहातील एक विद्यार्थी आहे. तर आज आमचे समस्त विद्यार्थी मत समस्त विद्यार्थी व ज्या काही सामाजिक संघटना आहे या इथं जे आमच्या आरक्षणात घुसखोरी चालू आहे, जे आमच्या एस टी प्रवर्गात बंजारा समाज व धनगर समाजाने घुसखोरीची मागणी केली आहे, त्याबद्दल आम्ही सगळा विद्यार्थी वर्ग त्यांचे विरोध प्रदर्शनासाठी व जे काही सामाजिक संघटना आहे त्याचा विरोध प्रदर्शनासाठी आम्ही इथं सगळेजण एकत्र झाले आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आमचं धरणे आंदोलन आम्ही करत आहोत.
त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय?
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही राज्यभर आंदोलन आमचे समाज करेल. जे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आमच्या प्रमुख मागण्या पदभरती, पेसाभरती, तसेच आमचे आरक्षणात घुसखोरी, कुठलीही घुसखोरी करू देऊ नये व जसे संभाजीनगर इथे जे मुस्लिम धर्मीय टाकणकार आहेत यांना कास्ट व्हॅलिडिटी देण्यात आहे तर त्याच्यावर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, आमच्या प्रमुख.